एकच फायदा नाही आहे ना.
हा, लय फायदे याच्यामध्ये.
आता मी तुम्हाला, तुम्ही म्हटलं आता पाणी सडनली आपल्या विहिरीत पाणी नसला
हा, मग त्याला.
तर तुम्ही एक पाणी, आता हा जो पाणी देऊ राहिले आपण, आता तुम्ही हे पाणी जे देऊ राहिले, हा पाणीच ते सरीमध्ये जर तुम्ही पाचट वगैरे तिथे तुम्ही डिकम्पोज केले ठेवले तर ते मॉइश्चर घेऊन ठेवते ना.
हा. हा. हो, बरोबर आहे.
म्हणजे ती पाचट इतकी क्वालिटीमध्ये ताकद लई आहे त्याच्यात आणि ते मॉइश्चर घेऊन ठेवते.
ताकद येते. ताकद येते, हा, बरोबर आहे. हा.
पाणी म्हणजे एक दोन पाणी द्यायचं काम नाही पडत डायरेक्ट.
हा, एक दोन पाणी द्यायचं काम नाही पडत.
असं आहे. पाण्याची बचत आहे. मी सांगतो तुम्हाला त्या पाचटाचे फायदे सांगतो.
हम्म.
जमिनीची सुपीकताही सुधारते, पाण्याची बचत होते, खतही बी द्यायचे काम नाही पडत.
हा, ते खत बी तर सोडायचं थोडं.
खत खताचं बी जास्त तुम्हाला जास्त तकलीफ नाही होणार.
नाही ना, बरोबर आहे.
आणि मेन म्हणजे कसं आहे ते, आणि त्याच्यामध्ये काही काही तुम्ही जास्त वेळ जर ठेवलं ते गांडूळ बी तयार होते ना, आणि तुमची जमीन ॲटोमॅटिकली ते आतल्या आत पूर्ण सुपीकता वाढणार ना त्याची.
हम्म, हम्म. हा, होतं ते. हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फायनली आपल्याला महत्त्वाचं काय आहे, पीक माल येणं जरुरी.
मारा मग.
हां, तर तुमची मालाची क्वालिटी सुधारली की तुमचं उत्पन्न हंड्रेड पर्सेंट वाढणार.
वाढणार, बरोबर आहे.
आणि वाढायमागचं कारण हाच आहे मेन म्हणजे कुट्टी किंवा तुम्ही काही करा ते कुजवा त्याच्यात.
कुट्टीचं. नाही नाही, ते बरोबर आहे.
हम्म.
नाही, आता हे ओरडलं
ही गोष्ट, हे छोट्या छोट्या गोष्टी आहे.
बरं, आपल्याला कांदा लावायचं म्हणलं तिला समजा आता बरं का, तो ऊस तुटून गेला, त्याच्यावर कांदा लावायचा म्हणलं ते कुट्टी करून जमन का त्याला?
आता हम्म. त्याला काय करायचं, नागेटी करताना लक्षात घेसाल, दहा सेंटीमीटरच्या खाली जास्त नागेटी खोल नाही घालायची.
पण नांगर करावं लागेल ना, नांगरटी करावं लागेल. हम्म, हम्म.
जास्त खोल नका घालू त्याला, वरच्यावर मार, कारण जमिनीत तुम्ही खोल घातलं ना त्या आतले गांडूळ वगैरे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, जीवजंतू मरतात डायरेक्ट.
हा हा. हा, ते खोल झालं. हा हा, ते. हा.
आता ज्या ठिकाणी तुम्ही ऊस लावलेले आहे त्याला वरच्यावर तुम्ही रोटावेटर मारा, दहा कमीत कमी दहा सेंटीमीटरच्या खाली नाही गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
असा एक प्रोसेस करा त्याचा, कांदा हंड्रेड पर्सेंट येणार. आणि तुम्ही हे ऊस काढल्यानंतर जर ते त्याच्यात कुजवलं ना ते ऊसाचे पाचटं, आणि त्याच्यात तुम्ही समजा केला कांदा वगैरे कुजल्यानंतर, मग तुम्ही त्या कांद्याची क्वालिटी पहा अजून हा फरक.
हम्म, हम्म. हा हा. हम्म.
काही काही म्हणतात शेतकरी किंवा उंदरं वगैरे लागतात.
हा, उंदीर लागत म्हणजे बरोबर पण पाणी टायमिंगला बसलं तर उंदीर लागायचं कारण येतच नाही ना.
हम्म, उंदरं वगैरे लाग त्याला तुम्ही व्यवस्थित डिकम्पोज केलं ना, आता डिकम्पो हे करताना त्याला सडवताना फक्त मी सिंगल सुपर फॉस्फेट बी टाकलं त्याच्यावरून, थोडा थोडा मारला असा, ते ॲटोमॅटिक कुजते त्याच्यात ते, जास्त वेळ नाही लागत त्याला.
हा. हा हा. हा, ते कुठं.
आता तुम्ही हे पाणी देऊ राहिले, ते पाणी एक दोन वेळेस तर ते ॲटोमॅटिक सडणार ना, ते चोवीस तास आता त्याच्यातच हे सगळं.
आता ह्यो जो पाला ह्यो लगेच आता नाही दूध हे पाणी दिलं लगेच सडून जातोय ना तो.
आता हे आता हे पाला या, हे पुरा सडलेलाच आहे ना या, ज्याच्यात जीव नाही आहे तो जास्तीत जास्त चो दोन दिवस आपल्याला राहू शकते असा.
हम्म. हा. दोन दिवस राहू शकतो असं.
हम्म.
असं आहे. ठीक आहे, मेंटेन केलेली आहे तसा ऊस.
हे बघ, हे हे बी आम्ही औषध सोडलेलं आहे.
ऊस मेंटेन केलं आहे, पण मी बाकी ऊस पाहिलेत, पण तुमचा थोडा व्यवस्थित वाटलं आहे मला.
आम्ही हे बी सोडलेले आहे.
हा महाबीजचा आहे का?
हा.
हा पी एस बी आणि रायझोबियम हे पूर्णपणे हे जैविक आहे.
हम्म.
रायझोबियम, पी एस बी आणि के एम बी.
हे आम्ही पहिल्या पाण्याला सोडलं होतं, म्हणजे ज्या टायमिंगला आपण पहिलं अवजरून पहिलं पाणी दिलं का त्या टायमिंगला सोडलं होतं ते.
आता हे कशासाठी तुम्ही एक ऐकत असाल, वा वाटलं असेल, ते नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया जे आहे ना त्याच्यासाठी आहे.
हा.
हे सोडायचं कशासाठी?
त्यासाठी.
जे ऑलरेडी जे आपण युरिया टाकतो ज्याला नायट्रोजन म्हणतात, तर हे सोडल्यानंतर तुमचा ॲटोमॅटिक जमिनीत नायट्रोजन जे तयार करणारे जीवाणू आहे ते हे टाकल्यानंतर तयार होणार जमिनीत.
हा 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 हा.
आणि हे डिकम्पोज आपण जे म्हणतो ना पाचट, त्याला तुम्ही जर केलं तर हे टाकायची जरूरत नाही.
हम्म. नाही ना.
ते इतकी क्वालिटी आहे त्याच्यात.
ती बघ, ही तिथे एक बाटली ती बी सोडलेली आम्ही.
हे हे एक आहे.
म्हणजे आम्ही ज्या जे जे खतं सोडतो ना ते सगळं आम्ही इथं असं जपून ठेवतो.
हां,
किंवा हे बी सोडून.
हे तर हे जैविक आहे पूर्ण बरं, हे महाबीजचं आहे.
हा.
ठीक आहे, भारी. आता हे ह्युमिक ॲसिड आहे, टॉनिक आहे.
हम्म.
हा टॉनिक आहे पोटॅशियमचा, पोटॅशियम ह्युमेट म्हणून आहे.
हा. हम्म, हम्म.
हा बी एक टॉनिकच आहे ना,
हा, टॉनिक आहे.
टॉनिकच आहे हा. ह्याच्यामध्ये बी आता मी तुम्हाला सांगतो, हा ठीक आहे, हा दिला आहे तुम्ही, याची काही अड अडचण नाही याचा मेंटेन. आणि शक्यतो हा जो आहे ना ड्रीपनंच द्यायचा शक्यतो हा ह्युमिक.
हम्म. आता ड्रीप टाकायचं काय होतं माहिती आहे का, पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे आम्ही काय.
नाही तुम्ही याला आता ठीक आहे, आता नका डोकं लावू त्याला, तरी मेंटेन ठेवली आहे तुम्ही.
हा.
पण पण तुम्ही जे हे हे मेंटेन केलं ना, हे दिलं ना, मोकळ्या पाण्यापेक्षा तुम्ही याला ड्रीपमध्ये द्या, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याचा रिझल्ट मिळणार, वेस्ट नाही जाणार काहीच.
नाही तशी काय टायमिंगला भरणं पाणी. हा. हम्म, हम्म. आता आता अवजार नाही झाली का परत बघू काहीतरी करायचं.
असं आहे.
ठिबक बिबक सगळं पडेल घरात तिथं.
हा ड्रीप
ते आता काय अडचण नाही.
तुम्हाला शेतामध्ये जास्त फिरायचं काम नाही ना आता, जसं फिरू राहिले तुम्ही ड्रीप असलं तर ठीक आहे.
हा. चालेल.
हाही भारी आहे बरं, हे
हम्म.
दिला ना तुम्ही, म्हणजे एक बेसिक गोष्टी आहे, जे बेसिक न्यूट्रिएंट पाहिजे ना याला, ते सगळे याच्यात भेटते ह्युमिक ॲसिडमध्ये.
हम्म, हम्म.
आणि हे जितके औषधं मला दाखवले तुम्ही आता हे दोन तीन, हे औषधं तुम्ही फक्त पाच त्याच्याच कुजवा, हे टाकायची जरूरत नाही.
हम्म.
आता हा औषधं कशासाठी, हा औषध हा ह्युमिक ॲसिडचा, हे जमिनीची बॉ तुम्ही म्हणता ना जमिनीची सुपीकता या पाणी धारणाची क्षमता हे वाढण्यासाठी समजा, आणि पिकांना मुळं वगैरे व्यवस्थित आपल्याला हे वाटते.
हा. ह्युमिक ॲसिड. हा. हम्म.
आत्ताचा मी तुम्हाला दाखवला हा वाला, हा बी तसाच आहे की बा जीवाणू वाढावा आतल्या आत, ज्याला आपण गांडूळ म्हणतो, मायक्रो ऑर्गॅनिझम, आणि आतल्या आत ते नायट्रोजन तयार करावं.
हा, ती त्याच्यासाठीच आहे. हम्म, हम्म. हा, ते मध्ये. हा हा.
ते हे गोष्टी आहे.
नाही, करू त्याला काहीतरी आपण कुट्टी करूया तिकडचं करू कुट्टी डायरेक्ट आता.
हम्म.